श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्ही जर श्री स्वामी समर्थांचे खरे भक्त असाल तर कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नावाचा जयघोष करायला विसरू नका, भाग्यवंत ठराल. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. मकरसंक्रांती 2024. मकरसंक्रांतीला या रंगाची साडी व बांगड्या चुकूनही घालू नका. एक वेळ जीव गेला तरी चालेल, पण या रंगाच्या बांगड्या आणि या रंगाची साडी या मकरसंक्रांतीला अजिबात घालू नका. का ते आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊया. मकरसंक्रांतीचा सण मोठ्या उत्साहात देशभरात साजरा करण्यात येतो. यंदा मकरसंक्रांती 15 जानेवारी 2024 रोजी साजरी करण्यात येणार आहे. मकरसंक्रांतीला असंख्य लोक आवर्जून काळे रंगाचे कपडे परिधान करतात, कारण शास्त्रानुसार मकरसंक्रांतीला काळा रंग शुभ मानला जातो. यंदा मकरसंक्रांतीला कुठल्या रंगाची साडी परिधान करणं शुभ असेल आणि कुठल्या रंगाची साडी चुकूनही परिधान करू नयेत याबद्दल आपण आजच्या या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहोत. त्याशिवाय मकरसंक्रांतीला बांगड्या घालताना कुठली चूक टाळावी तेही जाणून घ्या. यंदा मकरसंक्रांतीला या रंगाचे कपडे आहेत शुभ. यंदा मकरसंक्रांतीला 5 रंगाचे कपडे किंवा साड्या तुम्ही नेसू शकतात. हे 5 रंग यंदा मकरसंक्रांतीत शुभ मानले गेले आहेत. मकरसंक्रांतीला हळदी कुंकाचा कार्यक्रम असल्यास तुम्ही हिरव्या रंगाची साडी नेसू शकता. हिरवा रंग हा सुवासिनीचा रंग किंवा सौभाग्याचं प्रतीक मानला जातो. दुसरा शुभ रंग आहे तो म्हणजे लाल. हा रंग देखील सौभाग्याचं प्रतीक मानला जातो. शुभ कार्यासाठी लाल रंगाचं वस्त्र वापरलं जातं. पूजा मांडणी असो किंवा मार्गशीर्ष गुरुवारची पूजा असो, यासाठी चौरंग किंवा पाटावर लाल रंगाचं वस्त्र परिधान केलं जातं. पुढचा रंग आहे तो म्हणजे गुलाबी. हा रंग प्रसन्नतेचं प्रतीक मानलं जातं. यानंतरचा शुभ रंग आहे केशरी. हा रंग सकारात्मकतेचं प्रतीक असल्याने तुमच्याकडे केशरी रंगाची साडी असेल तर तुम्ही परिधान करा. त्याशिवाय पिवळ्या रंगाची साडीही तुम्ही नेसू शकता. पिवळा रंग हा नकारात्मक गोष्टींपासून आपलं संरक्षण करतं. यंदा या रंगाची साडी चुकूनही नेसू नका. मकरसंक्रांती आली की देवीचं वाहन आणि कुठल्या रंगाचं वस्त्र परिधान करून आली आहे यावर चर्चा होते. कारण ज्या रंगाची साडी परिधान करून देवी आली असते तो रंग मकर संक्रांतीमध्ये वर्ज्य असतो. यंदा संक्रांती देवी ही काळा रंगाची साडी नेसून घोड्यावर येणार असल्याने यंदा आपण संक्रांतीमध्ये काळा रंगाची साडी किंवा कपडे परिधान करू शकत नाही. त्यामुळे यंदा थंडीपासून संरक्षण करण्यासाठी गडद रंगाचे कपडे परिधान करायचे आहेत. बांगड्यांबद्दलही ही चूक करू नका. बांगड्या घालताना कायम हिरव्या रंगाच्या बांगड्यांना प्राधान्य द्या. त्यानंतर तुम्ही लाल रंगाच्या बांगड्या घालू शकता. इतर रंगांच्या बांगड्या मकर संक्रांतीमध्ये घालू नका. मकर संक्रांत हा सौभाग्याचा सण असल्याने हिरव्या किंवा लाल रंगाच्या बांगड्या परिधान कराव्यात. मकर संक्रांतीला बांगड्या भरताना एका हातात एक बांगडी अधिक घालावी. त्याशिवाय मकर संक्रांतीला लाखेच्या बांगड्याला महत्त्व आहे. त्यामुळे यंदा नक्की लाखेच्या बांगड्या नक्की घाला. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. या ठिकाणी दिलेली माहिती ज्योतिषशास्त्रावर आधारित असून ती केवळ माहितीसाठी दिली जात आहे. आम्ही या गोष्टींना दुजोरा देत नाही. कोणताही उपाय करण्यापूर्वी संबंधित विषयातील तज्ज्ञांचा सल्ला आवश्यक घ्या. आजचा हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा. हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत तसेच नातेवाईकांसोबत जरूर शेअर करा. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा लवकरच भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही सर्वांनी आजचा हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमच्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.